प्रभाग क्रमांक अकरामध्ये मतमोजणी झालेल्या पहिल्या दिवसापासूनच मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी कामाचा धडाका लावलेला आहे. प्रभाग क्रमांक अकरामध्ये अनेक ओपन स्पेसेस असून तिथे कचऱ्याचे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. तसेच अनेक खाजगी जमीनधारकांचे प्लॉट अस्वच्छतेच्या विळख्यात सापडले आहेत. त्यामुळे परिसरात सापांचा सुळसुळाट वाढला आहे. त्यामुळे स्थानिकांना मोठा त्रास होत आहे. याची माहिती नागेश चौगुले यांना मिळताच नगरपालिकेची सर्व यंत्रणा तिथे कामाला लावून सर्व ओपन स्पेसेसची कचऱ्याच्या विळख्यातून मुक्त केली. तसेच खाजगी जमीन मालकांना देखील तिथे बोलावून घेऊन आपापले प्लॉट स्वच्छ ठेवावेत, तसेच येथील स्थानिकांना त्रास होऊ नये याची दक्षता घ्यावी असे बजावले.
नमस्कार, सस्नेह जय महाराष्ट्र. आज गडहिंग्लज अकरा नंबर वार्डमधील जे ओपन स्पेस आहे ते नगरपालिकेच्या वतीनं आपण सर्व ओपन स्पेस हे स्वच्छ करून घेतो आहे. त्याचबरोबर गडहिंग्लज हद्दवाढ जी झाली त्या हद्दवाढीमध्ये गडहिंग्लज शहराला आणि अकरा नंबर वार्डामध्ये खूप ओप म्हणजे प्रायव्हेट जागा, मालकी जागा ह्या खूप आहेत आणि त्या इतक्या झाडं झुडपं वाढलेली आहेत की त्या त्या ठिकाणी सापांचं साम्राज्य झालेलं आहे. आजूबाजूच्या शेजाऱ्यांना त्याचा त्रास होत आहे. तर गडहिंग्लजच्या नगरसेवक सौ स्वाती चौगुले आणि श्री उदय परीट आणि नगराध्यक्ष महेशदादा तुरबटमठ यांच्या नेतृत्वाखाली अकरा नंबर वार्डातील जे प्रायव्हेट प्लॉट आहेत त्यांची स्वच्छता करून घेऊन एक गडहिंग्लज शहरातील एक स्वच्छ आणि सुंदर वार्ड असा दिसावा यासाठी उप उपक्रम राबवतो आहे. आणि आम्ही प्रत्येक प्रायव्हेट मालकांना फोन करून आम्ही ती स्वच्छता करून घेतो आहे. त्याचा काय असेल तो मोबदला त्यांच्याकडून येत आहे आणि प्रायव्हेट मालकसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला मदत करत आहेत की आपला वार्ड हा स्वच्छ असावा, आपला प्लॉट हा स्वच्छ असावा आणि आपले शेजारीसुद्धा त्या चांगल्या पद्धतीने त्यांना त्रास होणार नाही याचीसुद्धा काळजी या निमित्ताने घेत आहोत. तर तमाम मला अकरा नंबर वार्डमधील जे प्रायव्हेट मालक असतील त्यांना विनंती आहे की आपली प्लॉट स्वच्छ करून देण्याची जबाबदारी आमची राहील आणि त्याच पद्धतीने आपण सगळ्या पद्धतीनं अकरा नंबर वार्डमधील सगळे प्रायव्हेट प्लॉट आणि ओपन स्पेस हे आपण स्वच्छ करून घेऊन अकरा नंबर हा अकरा नंबर वार्ड हा स्वच्छ सुंदर असा करण्याचा संकल्प आम्ही राबवलो आहे. तर सर्वच प्लॉटधारकांनी आम्हाला मदत करावी, आमच्या पाठीशी उभं राहावं आणि अकरा नंबर वार्ड हा सर्वात स्वच्छ आणि सुंदर आपण तुमच्या माध्यमातून, नागरिकांच्या माध्यमातून आणि नगरसेवकांच्या माध्यमातून आपण करून घेऊया एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.